सबस्क्राईब करा महानुभाव प्रतीती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतीती पंथ या चॅनलमध्ये. लीळा चरित्रातील मागच्या सत्रामध्ये आपण पाहिलं आबाईसा, महादाईसा, उमाईसा, भट्टोबास, एलमभट्ट या सर्वांना स्वामींच्या दर्शनाचा योग कसा आला. आजच्या सत्रामध्ये आपण जाणून घेणार आहोत स्वामी भट्टोबासांचा परिहास का करतात, विनोद का करतात आणि दवनिका पर्व येते, त्या दवनिका पर्वाला जे काही भक्तजन असतात ते पर्व साजरा केल्यानंतर सर्वांना स्थिती होते, परंतु एका भक्ताला स्थिती होत नाही. त्या भक्ताचं नाव देव अवडळ भट्ट असं ठेवतात. तुम्हाला स्थिती झाली नाही म्हणून तुम्ही अवडळ आहात आणि तुमचं नाव आजपासून अवडळ भट्ट असं देव नामकरण करतात. तर तो भक्त कोणता होता हेही आपल्याला आजच्या सत्रामध्ये समजणार आहे. स्वामी आणि डखले हे दोघेही खेळ खेळतात आणि खेळ खेळत असताना स्वामींच्या अंगावर पाण्याचे शिंतोडे उडतात, दादोस त्यांना रागवतात. तर तो भक्त कोणता होता ज्यामुळे खेळत असताना स्वामींच्या अंगावर शिंतोडे उडतात? दादोस म्हणतात की तुम्हाला नरकाला जावं लागेल असा खेळ खेळत आहात तुम्ही. यावर मग स्वामी काय म्हणतात, तो भक्त काय करतो हेही आपल्याला समजणार आहे. असा खेळ खेळत असताना त्या भक्ताचा पाय दुखतो आणि त्यावेळेस भक्त हा स्वामींवर रुसून बसतो आणि मग रुसल्यानंतर स्वामी त्यांना काय निरूपण करतात, हे जेवढे काही चरित्र आहेत 2-3, हे सर्व तुम्हाला आजच्या या सत्रामध्ये सविस्तर ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हाला सर्व इत्यंभूत माहिती होईल. कालचं सत्र जर तुम्ही ऐकलं नसेल, भट्टोबासांची आणि स्वामींची भेट कशी झाली, त्यांच्या परिवाराची आणि स्वामींची, तर त्या व्हिडिओची लिंक वर आय बटनमध्ये मी दिलेली आहे. आय बटनला क्लिक करा आणि कालचा व्हिडिओ पहा. नेहमीच्याच प्रमाणे हे स्वामींचे चरित्र तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच व्हिडिओला लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनाही रुची असेल स्वामींच्या चरित्रामध्ये तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे, कारण दररोज या चॅनलवर नवनवीन स्वामींचे चरित्र अपलोड होतच असतात. त्यामुळे लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींचे चरित्र अपलोड केलं की सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींचे चरित्र ऐकू शकाल. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 240. भटा श्लेष्मा हरणी परिहासुनी सुख कथन. स्वामींनी भटोबासांचा परिहास केला श्लेष्मा हरायला गेले त्यावेळेस. भट गंगेकडे गेले होते, तिकडोनी येत होते, तव गोसावी विहरणासी बीजे केले. भट्ट गंगेकडून येत होते, गोदावरीकडून येत होते, तिकडोनी येत होते तो गोसावी विहरणासी बीजे केले. गंगा म्हणजे इथं गोदावरी नाही तर दुसरी कोणती छोटी मोठी नदी असेल. आपल्या परंपरेमध्ये कोणतीही नदी असो त्याला गंगा म्हणणं हे स्वाभाविक आहे. कोणतंही छोटं गाव असो तिथे छोटी नदी असेल तर प्रत्येकजण गंगाच असं बोलतात तिला. तर इथे गोदावरी नाही, दुसरी कोणती तरी नदी असेल. तिकडून येत होते, नदीकडून येत होते भटोबास. तव गोसावी विहरणासी बीजे केले. स्वामी विहरणाला गेलेले होते. गोसावी भटाते पुसिले के गेले होते ती गाव. स्वामींनी भटोबासांना विचारलं, तुम्ही कुठे गेले होतात बरं? जी जी श्लेष्मा झाडू गेला होता जी. जी जी मी श्लेष्म झाडण्यासाठी गेलो होतो. श्लेष्म म्हणजे काय? आपण आताच्या भाषेमध्ये त्याला कफ बोलू शकतो, शेंबूड, कफ, ते झाडण्यासाठी गेलो होतो असं भटोबा स्वामींना उत्तर देतात. सर्वज्ञ म्हणितले महात्म्यापासून झाले त्यांनी मुंगी रांड नव्हे मा तुमचा श्लेष्मा काही झडेल. इथे भटोबासांना काय सांगायचं होतं? श्लेष्मा झाडू गेला नदीकडे. नदीकडे का गेले? कारण भटोबास हे दादोसाच्या जवळकीचे होते. दादोस प्राणायाम वगैरे व्यवस्थित करायचे आणि त्यामुळे प्राणायामाचा प्रकार आहे एक वेगळा, ज्यामध्ये श्लेष्मा झाडता येतो. तसा प्रकार एक प्राणायामाचा प्रकार करण्यासाठी नदीकडे एकांक स्थानामध्ये एकदम निसर्गरम्य वातावरण, शुद्ध वातावरण, अशा वातावरणामध्ये जाऊन प्राणायाम करावा, श्लेष्मा झाडून यावं म्हणून ते गंगेकडे गेले होते. यामध्ये पुन्हा स्वामी जे आहेत ते म्हणतात की महात्म्याच्याने मुंगी रांड होत नाही. एक म्हण आहे एक, म्हणजे मुंगी मारावीच असातला काय अर्थ नाही, परंतु महात्म्याकडे आहेच काय, अहो त्याच्याच्याने मुंगी रांड होणार नाही, मुंगी मारल्या जात नाही, मग तुमचा श्लेष्मा काही झडेल? तुमचं जे श्लेष्मा आहे तो काय झडणार आहे त्यांच्यामुळे? नाही झडणार. येतू का एकू गुण झाला होता तो येथीची स्थिती गेला. थोडा बहुत तुम्हाला गुण झाला होता त्यांच्याकडून, आमच्या नामामुळे जे काही स्थिती झाली होती तो येथीच्या गेला. म्हणजे आमच्याजवळ आले तुम्ही, आमची जी श्रेष्ठ स्थिती होती सरळ आमच्यासमोर आल्यानंतर ती स्थिती झाली आणि तो छोटा मोठा काय गुण होता तोही गेला. आता तुमच्या ठिकाणी श्रेष्ठ अशी स्थिती झालेली आहे, श्रेष्ठ गुण आलेला आहे.
आम्हीची केले ऐसे होते तेही गेले. मग सर्वज्ञ म्हणितले तुम्ही सुखस्थिती कवणापासून, तुम्हाला सुखस्थिती जी आहे ते कोणापासून आहे बरं? जी जी दादोसापासून. भटवास म्हणतात आम्हाला दादोसापासून सुखस्थिती आहे. सर्वज्ञ म्हणले तयाचेनी आड गेले या तन न मोडे. अहो तो जर आडवा गेला तर पायाखालचं तन मोडत नाही, एवढा सामर्थ्यहीन माणूस आहे आणि त्याच्याच्याने तुम्हाला खरंच स्थिती होणार आहे का? सर्वज्ञ म्हणले ते तुम्हा येथून स्थिती झाली ते आता प्रगटली अंक. स्वामी म्हणतात की तुम्हाला जे काही स्थिती झाली ते आमच्यापासून झालेली आहे, दादोसापासून काही झालेलं नाही. तो एक जीव मात्र आहे, त्याच्यापासून काय होणार आहे भलं जीवाचं? जे काही झालं ते आमच्यापासूनही झालेलं आहे. पूर्वार्ध लीळा क्रमांक 241. दवनिका परवी डखले या स्थिती. दवनिकेचा पर्व होता आणि डखल्याला स्थिती झाली. गोसावियासी तेथ दवणे पर्व झाले. पर्वाचा दिसी गोसावियाचा ठाई सडे सम्मार्जन चौक रंग माळिका भरलिया. स्वामींना तिथं दवना पर्व झालं. दवण्याच्या दिवशी, दवना पर्वाच्या दिवशी स्वामींच्या ठिकाणी तिथे सर्व भक्तजनांनी सडा टाकला, सम्मार्जन टाकलं, व्यवस्थित चौक रंगमाळिका भरल्या, चांगलं डेकोरेशन केलं. अवघा पाणी पोफळे दवना आणला, पाणी पोफळे आणले, दवना आणला. अवघी नहाली गोसावी मर्दना मादने झाले. सर्व भक्तजनांनी आंघोळी केल्या, स्वामींना मर्दना मादने झालं. पूजा झाली, धुपारती झाली, पूजा झाली स्वामींना, धुपारती मंगळारती झाली. देवमुक्ष करुणी योगी भक्तजने गोसावियाचा ठाई पर्व करीते होते. रामदेव जो आहे त्याला मुख्य करून सर्व भक्तजन स्वामीच्या ठिकाणी पर्व करत होते. डखले चांगदेव भट्ट उगेची दुःख करीत बसले असती. डखले आणि चांगदेव भट्ट हे दुःख करत बसले. सर्वज्ञ म्हणितले डखले या तुम्ही येथ कांगा पर्व न करा. डखले हो, तुम्ही आमच्या ठिकाणी का पर्व करत नाहीत बरं? जी जी माते दवना नाही. डखले म्हणतात जी जी माझ्याजवळ दवना नाही आणि मग मी कसं काय पर्व करू? ये दैवाचे याते करावे असे. हे सर्व भक्तजन दैवाचे भाग्याचे आहेत, यांच्याजवळ दवना आहे, हे स्वामींना दवना अर्पण करत आहेत. माते कराव्या काही नाही, मला दवना अर्पण करायचा आहे परंतु माझ्याजवळ दवनाच नाही, माझ्याकडे काही नाही अर्पण करण्यासाठी. गोसावी बाईसा करवी दवना देवविला विडा देवविला. मग स्वामींनीच बाईसांना सांगितलं जा त्यांना दवना द्या, विडा द्या, त्यांची इच्छा आहे, एवढी श्रद्धा आहे आमच्या ठिकाणी अर्पण करण्याची काहीतरी, तर द्या त्यांना. मग तेही गोसावियासी दवना वाईला. मग त्या डखल्यांनी स्वामींच्या ठिकाणी दवना वाहिला. विडा ओळगविला दंडवतये घातली, विडा समर्पण केला, दंडवत घातली, पाया पडले आणि मग तिथं बसले.
गोसावी आदी डकले ते अवलोकिले आणि तया स्थिती झाली. बघा, भाव श्रेष्ठ होता म्हणून सर्वात शेवटी जरी पूजा केली, दवना अर्पण केला, परंतु भाव एवढा श्रेष्ठ होता की स्वामींनी सर्वप्रथम त्यांना स्थिती दिलेली आहे. जया ते अवलोकिती तया स्थिती होय. मग एक एक भक्तजनांना स्वामी अवलोकन करत आहेत आणि एक एक भक्तजनांना स्थिती होत आहे. ऐसी अवघे स्थिती झाली, या सर्वांना अशा प्रकारे स्थिती झाली. एलम भट्टा नव्हेची, परंतु एलमभट्ट जे होते त्या एलमभट्टांना काय स्थिती होत नव्हती. तीही गोसावी आते म्हणितले, ते स्वामींना म्हणतात, जी जी येतु की अंतू मीची एकी अवडळू ऐसा दिसतू असे जी. मग तो एलमभट्ट म्हणतो की मीच थोडासा अवडळ दिसतोय, मला स्थितीच होत नाहीये. यावर स्वामी म्हणतात, ऐसे तरी तुम्हा नाव अवडळ भट्ट म्हणा. मग स्वामी म्हणतात की तुमचं नाव मग आता आजपासून अवडळ भट्टच ठेवावं लागेल. आणि तया स्थिती झाली. मग स्वामींनी असा शब्द उच्चारला की तुमचं नाव आता अवडळ भट्ट असं देवानी नामकरण केलं की त्यांना स्थिती झाली. मग अवघे भक्तिजन स्थिती भोगू लागले, सर्व भक्तजन स्थिती भोगायला लागले. तया लावण्य अमृताची धवधनी घेत असती, लावण्य अमृताची धवधनी त्यांना प्राप्त होत होती. आनंदे भरित अनमिख लोचनी श्रीमूर्ती अवलोकित असती. लावण्य अमृत म्हणजे काय? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची मूर्त जे आहे ते लावण्य आहे, लावण्याने आथिलेली आहे, लावण्याने युक्त आहे आणि तेच धवधनी त्यांना होत आहे, म्हणजेच मोगरसूल होत आहे. आनंदे भरित अनमिख लोचन श्रीमूर्ती अवलोकित असती. सर्व भक्तजन आनंदाने भरलेले आहेत. अनमिख म्हणजे डोळ्याची पापणीही लवायला तयार नाही, पापणीही बंद चालू होत नव्हती, एकदम ताठ डोळे होते आणि श्रीमूर्तीचं अवलोकन सर्व भक्तजन इथे करत होते. असा त्यांना इथे आनंदाचा सोहळा प्राप्त झालेला आहे. मग सर्वज्ञ म्हणितले डखले ऐसेची उगे असी जे ऐसा कौनु धर्मू गा. तो तेही म्हणतले जी जी उगियाची असी जे ऐसा एकू धर्मू असे. स्वामी म्हणतात डखले हो, तुम्ही फक्त गप्प बसत आहात. सर्व भक्तजनांना वाटत होतं स्वामींची श्रीमूर्ती आपल्या डोळ्यात साठवून ठेवावी, कोणीही बोलायला तयार नव्हतं. स्वामी म्हणतात असा कोणता धर्म आहे तुम्ही सर्व गप्प बसलेले आहात? डखले म्हणतात हो, असाही एक धर्म आहे गप्प बसण्याचा. सर्वज्ञ म्हटले द्वितू की अद्वितू, गोसावी द्वितू प्रतिष्ठिती ते अद्वितू प्रतिष्ठिती. स्वामी म्हणतात द्वैत की अद्वैत, आणि मग यावर स्वामी द्वैतवादाची प्रतिष्ठा करायचे, डखले अद्वैताची प्रतिष्ठा करायचे. द्वैत कशाला म्हणतात? द्वैतवादामध्ये ईश्वर हा वेगळा आहे, जीव हा वेगळा आहे असं संबोधल्या जाते. अद्वैतवादामध्ये जीव आणि ईश्वर एकच आहे असं संबोधल्या जाते. हे असे तत्व आहेत त्यांचे.
तर स्वामी हे द्वैतवादाची प्रतिष्ठा करत होते की जीव वेगळा आहे, ईश्वर वेगळा आहे, आणि डखले जे होते ते अशी प्रतिष्ठा करायला लागले की जीव ईश्वर एकच आहे. सर्वज्ञ म्हणतले द्वित ते प्रत्यक्षाकारे द्वित असे गा आणि स्थिती भंगली. स्वामी म्हणतात अहो द्वैतवाद तर प्रत्यक्षाकारे आहे, प्रत्यक्ष तुम्हाला दिसत आहे की तुम्ही जीव आहात, तुम्हाला नको नको त्या प्रकारचे दुःख भोगावे लागतात, आणि ईश्वर हा ईश्वर आहे, प्रत्यक्ष दिसत आहे, याच्यावर बोलायची काय गरज आहे. असं म्हटल्यानंतर स्वामींनी असं वाक्य उच्चारलं आणि डखल्यांची स्थिती भंगली. मग गोसावी सपरिवारी आरोगण झाली, स्वामींना सपरिवार आरोगण झालेली आहे. गुळा झाला विडा झाला, स्वामींची आरोगणा झाली, नंतर गुळा झाला विडा झाला. पूर्वार्ध लीळा क्रमांक 242. आपल्या या महानुभाव प्रतीती पंथ चॅनलवरील एका दर्शकाने कमेंट बॉक्समध्ये कमेंट केलेली आहे की कालचं सत्र खूप घाईघाईमध्ये झालं. बरोबर आहे, कालचं सत्र चरित्राचं घाईघाईमध्येच घेतलं मी, त्यामागचं कारणही तसंच होतं. काल लग्नाची तिथी असल्या कारणाने जवळपास बँड वाजणं चालू होतं आणि त्यामुळे मला असं वाटलं जोपर्यंत बँड बंद आहे, बँड वाजणं चालू झाला होता, पुन्हा बंद झाला होता, आणि तेवढ्या वेळामध्ये असं वाटलं मला की आपलं चरित्राचं सत्र उरकून घ्यावं, कारण मग एकदा वेळ निघून गेल्यानंतर मग ते संध्याकाळपर्यंत बँड वाजत राहील तर आपलं सत्र होणार नाही आणि तुम्हाला चरित्र ऐकायला मिळणार नाही. त्यामुळे मी घाई गडबडीमध्ये ते सत्र आटोपून घेतलं कालचं. परंतु आज तसं काही नाही, आज तुम्हाला निवांत सर्व चरित्र ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत चरित्र ऐका, कारण समोर अजून दोन चरित्र आपल्याला ऐकायचे आहेत, मध्येच सोडून जाऊ नका. पूर्वार्ध लीळा क्रमांक 242. डखलेयासी खेळू. डखल्यांसोबत स्वामींनी खेळ केला. एकुदी गोसावी विहरणासी बीजे केले गावा पश्चिमे पाटू असे. एके दिवशी स्वामी विहरणाला गेले आणि त्या गावाच्या पश्चिम दिशेला एक पाट वाहत होता. तेथ गोसावी बीजे केले, तिथे स्वामी गेले. गोसावी डखलेया ते म्हणितले, स्वामी डखल्यांना म्हणतात, डखलेया याते सिवाल, तुम्ही आम्हाला शिवणार का? गोसावी एकमेका ते शिवावे ऐसा खेळू खेळत होते. स्वामी असा खेळ खेळत होते की एकमेकाला शिवना पाणी, म्हणजे आताच्या भाषेमध्ये जे लेकरं खेळतात त्याला शिवना पाणी बोलतो आपण, तर शिवाशिवीचा खेळ असा चालू होता स्वामींचा. गोसावी पाटू उडती, स्वामी काय करायचे, पाटाच्या वरून उडी मारून पलीकडे जायचे आणि डखलेही उडती, स्वामींनी उडी मारली की डखले पण उडी मारायचे स्वामींच्या मागे. गोसावी पाटू उडाले, स्वामी पाटावरून उडी मारून पलीकडे गेले आणि डखले उडो बैसले, डखल्यांनी पण उडी मारण्याचा प्रयत्न केला. गोसावी डखले ते ऐसे लोटिले, उडी मारून पलीकडे स्थिर होणार डखले, तेवढ्या स्वामींनी त्यांना ढकलून दिलं पाण्यामध्ये. तो ते पाणी अंतू पडिले, त्या पाटाच्या पाण्यामध्ये डखले पडले.
ते पाणी उसळले, पाटामध्ये एवढा मोठा माणूस पडला, साहजिकच आहे, मग पाणी उसळणार वर, पाणी वर आलं. त्याने गोसावी यांची श्रीमूर्ती शिंतोडिली. स्वामींच्या श्रीमूर्तीवर सर्व त्यांचे ते शिंतोडे जे होते ते डखले पाण्यामध्ये पडल्यामुळे ते सर्व शिंतोडे स्वामींच्या श्रीमूर्तीवर उडालेले आहेत. तो दादोसी म्हणितले, दादोसांनी पाहिलं हे आणि दादोस म्हणतात, डखलेया जो खेळू खेळत असा त्यांनी तुम्ही नरकासी जाल. ही काय पद्धत झाली का खेळण्याची? स्वामींच्या श्रीमूर्तीवर शिंतोडे उडत आहेत तुमच्यामुळे. असा खेळ खेळत आहात तुम्ही ज्या खेळामुळे तुम्ही नरकाला जाल. गोसावी ईश्वरू, स्वामी ईश्वर आहेत. गोसावी आसी खेळू कायसा, आणि स्वामीसोबत तुम्ही खेळत आहात. तो डखला म्हणितले, दादो तुम्ही उघे का नसा. डखले म्हणतात, दादोस तुम्ही उघे का नसा, गप्प का बसत नाही तुम्ही, गप्प बसा बरं. आम्ही हासी खेळतो, आम्ही हसी मजाकमध्ये खेळ खेळत आहोत. आम्ही कायसी नरका जाऊनी, स्वामींची इच्छा आहे म्हणून मी खेळत आहे. सर्व आमची हसी मजाक चालू आहे. काय आम्ही रागाने किंवा काही स्वामींच्या अंगावर मुद्दाम शिंतोडे उडवावेत म्हणून थोडी आम्ही खेळ खेळला आहे. आणि त्यामुळे आम्ही काहीच नरका जाऊनी, आम्ही नरकाला नाही जाणार, तुम्ही गप्प बसा. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात, तुम्ही यासी कांगा कोपत असा. स्वामी म्हणतात दादोसांना, तुम्ही यांच्यावर का कोपत आहात बरं? हे येथूनची यासी खेळो आवडत असे. स्वामी म्हणतात आम्हालाच यांच्यासोबत खेळावंसं वाटत आहे, तुम्ही काय यांच्यावर कोपू नका. पूर्वार्ध लीळा क्रमांक 243. मागुते खेळत होते तो भो उडता पावो अवटळला. पुन्हा खेळत होते डखले स्वामींसोबत, परंतु झाला असं की उडी मारता मारता पाय आवटळला. तेने तिडक निघाली, पायामध्ये तिडक भरली, खूप पाय दुखायला लागला पाय आवटळल्यामुळे. एतुलेंनी खेळू पुरे केला, एवढ्याने तो जो खेळ होता तो तिथे थांबवलेला आहे. गोसावी तैसेची बिढारासी बीजे केले, स्वामी तसेच बिढाराकडे निघून गेले. नारायणाची देवळी भिल्लमढा पुढे होती. सिन्नर येथे जो भिल्लमढा आहे, भिल्लमढाच्या समोर नारायणाचं मंदिर होतं. या सिन्नरच्या भिल्लमढाला भिल्लमढ असं नाव का होतं हे मागच्या एका सत्रामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर आठवत असेल उत्तर तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. उद्याच्या सत्रामध्ये तुमच्या सर्वांची नावं नक्कीच येणार आहेत. तेथ डखले होते, त्या भिल्लमढाच्या समोर नारायणाचं मंदिर होतं, तिथे डखले होते. तेथोनी कुंथती परिवंती, रात्री चारही पहार विवळत होते, कुथत बसले दुखायला म्हणून कन्हायला लागले आणि चार पहार विवळत बसले पाय दुखायला म्हणून. वेळचाच्या पूजावसराने तिची संध्याकाळच्या पूजावसराला स्वामीच्या दर्शनाला ते काय आले नाही. सवेळेच्या पूजावसराने तिची सकाळच्या पूजावसराला पण स्वामीच्या दर्शनाला डखले काय आले नाही. मग गोसावी यांसी उदयाचा पूजावसरू झाले या अनंतरे गोसावी बाहिरी बीजे केले. स्वामींचा सकाळचा पूजावसर झाला आणि सकाळचा पूजावसर झाल्यानंतर स्वामी बाहेर बीजे केले. डखला गोसावी ते देखिले, डखल्यांनी स्वामींना पाहिलं, दंडवत केले, स्वामींना त्यांनी दंडवत घातले. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, हे काय गा डखले या रात्री तरी येथीच्या पूजावसराने याची. स्वामी डखल्यांना म्हणतात, का हो डखले हो, रात्री तर तुम्ही स्वामी आमच्या पूजावसराला आले नाही, आता तरी आताच्या पूजावसराने याची, आता पण तुम्ही आमच्या पूजावसराला आले नाही सकाळच्या वेळेला. जी जी रात्री माझा पाव दुखतू होता. डखले म्हणतात, जी जी माझा पाय जो आहे तो रात्री खूप दुखत होता, अवटळा काल खेळता खेळता, आणि म्हणून मी काय आलो नाही. मज निद्रा नाही, मला काय निद्राच आली नाही आणि म्हणून मी दर्शनाला काय आलो नाही. तरी गोसावी माते पडिताळू नये तिची, मी तर आलो नाही परंतु स्वामी पण मला पडताळण्यासाठी आलेले नाहीत. ना कोणा ते पाठवी तिची ना, बरं स्वामी नाही तर नाही आले, कोणाला पाठवलं पण नाही. तरी मी गोसावियावरी रुसला असे, आणि म्हणून डखले म्हणतात की मी स्वामींवर रुसलेलो आहे. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, तुम्ही महात्मे किंगा, तुम्ही महात्मे आहात, महात्मेनी सकळे भोगे निमानावे की, महात्म्याने सकळ भोग जे आहेत ते निमानले पाहिजे आणि ते जे भोग आहेत ते भोगूनच नासल्या जातात. महात्म्याचं हेच काम आहे की सकळ भोगे निमानणे, असं स्वामींनी इथे त्यांना निरूपण केलं. तर आजचे चरित्राचं सत्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असेल त्यांनाही अशा स्वामींच्या चरित्रामध्ये रुची असेल तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. म्हणजे मी स्वामींचं नवीन चरित्र अपलोड केलं की सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींचे चरित्र ऐकू शकाल, तेही अनुक्रमे. लीळा चरित्रातील लीळा क्रमांक 1 पासून ते शेवटपर्यंत तुम्हाला सर्व चरित्र अनुक्रमे इथे ऐकायला मिळणार आहे. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.